नमस्कार, आज पाहूयात शेअर मार्केटमध्ये घडलेल्या काही ताज्या घडामोडी. 17 जानेवारी रोजी सेन्सेक्स तब्बल 1628 अंकांनी कोसळून 71,500.76वर बंद झाला, तर निफ्टी ही 460 अंकांच्या घसरणीसह 21,571.95 अंकांवर बंद झाला. तिमाही निकाल अपेक्षेपेक्षा कमी आल्याने HDFC बँकेचे शेअर्स आज 8 टक्क्यांहून अधिक घसरले. HDFC बँकेचे मार्केट कॅपिटल आज जवळजवळ 1 लाख कोटी रुपयांनी कमी झाले. HDFC बँकेच्या खराब रिझल्ट्समुळे निफ्टी बँकेत 1800 अंकांची म्हणजे सुमारे 4 टक्क्यांची घसरण झाली. मार्च 2022 नंतरची ही सर्वात मोठी घसरण आहे. Kotak Mahindra bank, ICICI bank, IDFC bank, Axis bank, Federal bank आणि SU small finance bank 2 ते 4 टक्क्यांनी घसरले. सेन्सेक्समधील घसरणीमुळे गुंतवणूकदारांना जवळजवळ 4.7 कोटी रुपयांचा फटका बसला आहे. BSEवर सूचीबद्ध कंपन्यांचे मार्केट कॅप 4.69 लाख कोटी रुपयांनी घसरून 370.25 लाख कोटी रुपये झाले. मागील सत्रात ते 374.95 कोटी रुपये होते. बँकिंग शेअर्समध्ये झालेल्या घसरणीमुळे तसेच US federal रिझर्व्हच्या व्याजदर कपातीला विलंब होण्याची भीती यामुळे बाजार घसरला. चीनमधील वाढीचे आकडे उत्साहवर्धक नाहीत. अमेरिकेत रोखे उत्पन्न वाढत आहे. तसेच आज मोठ्या प्रमाणात प्रॉफिट बुकिंगही झाली. या सर्व कारणांचा परिणाम होऊन बाजार घसरला. टाटा मोटर्सने 17 जानेवारीला आपली इलेक्ट्रिक व्हेकल टाटा पंच बाजारात आणली आहे. या इलेक्ट्रिक SUVची सुरुवातीची किंमत 10.99 लाख रुपये आहे, तर टॉप व्हेरियंट 14.49 लाख रुपयांना मिळेल. इलेक्ट्रिक पंच कंपनीने दोन बॅटरी पॅक पर्यायांमध्ये ही टाटा पंच लॉन्च केलेली आहे. यामध्ये 25 किलोवॅट आणि 35 किलोवॅट बॅटरीचा समावेश आहे. 25 किलोवॅट बॅटरी पॅकची रेंज 315 किलोमीटर तर 35 किलोवॅट बॅटरीची रेंज 421 किलोमीटर अशी कंपनीने दिलेली आहे. टाटाने पंचला त्यांच्या इलेक्ट्रिक वाहन पोर्टफोलिओमध्ये नेक्सॉन EVच्या खाली आणि टियागो EVच्या वर ठेवले आहे. पंचची डिलिव्हरी 22 जानेवारीपासून सुरू होणार आहे. टाटा पंच ही कोणत्याही 50 kV DC fast चार्जरने 56 मिनिटात 10 ते 80पर्यंत चार्ज केली जाऊ शकते. यात वॉटरप्रूफ बॅटरी आहे. याची 8 वर्ष किंवा 1,60,000 किलोमीटरची वॉरंटी आहे. टाटा मोटर्सने 5 जानेवारीला पंच EVचे अधिकृत अनावरण केले. ही भारतातील सर्वात स्वस्त इलेक्ट्रिक SUV आहे. टाटा पंच EVचे बुकिंग आधीच सुरू झालेले आहे. 21,000 रुपये टोकन मनी भरून बुकिंग करता येते, तर 22 जानेवारीपासून पंचचे वितरण सुरू होईल. मारुती सुझुकी. मारुती सुझुकीने आपल्या कारच्या किमती वाढवल्या आहेत. नवीन किमती 16 जानेवारी 2024पासून लागू झालेल्या आहेत. कंपनीने सांगितले की सर्व मॉडेल्सची सरासरी किंमत सुमारे 0.45 टक्क्यांनी वाढली आहे. किमती वाढवण्यामागे कंपनीने खर्च वाढल्याचे कारण दिले आहे. यापूर्वी मारुती सुझुकीने गेल्या वर्षी 1 एप्रिल रोजी आपल्या सर्व वाहनांच्या किमती वाढवल्या होत्या. यासोबतच महिंद्राने थार, स्कॉर्पिओ एन, स्कॉर्पिओ क्लासिक आणि XUV 7000च्या किमतीही वाढवल्या आहेत. मात्र महिंद्राच्या XUV 7000च्या काही व्हेरियंटच्या किमतीत कपात करण्यात आली आहे. आगामी काळात मारुती सुझुकीचे लक्ष ग्रीन एनर्जीवर असेल. या अंतर्गत कंपनी आता आपल्या गाड्या शेणापासून बनवलेल्या बायोगॅसवर चालवण्यासाठी तयार करत आहेत. टोयोटो सुझुकी भागीदारी अंतर्गत सहा इलेक्ट्रिक वाहने तयार करण्याची योजना आहे. ते 2024मध्ये भारतात आपली पहिली इलेक्ट्रिक SUV launch करेल. यानंतर 2030पर्यंत पुढील पाच कार भारतीय बाजारात दाखल होतील.
अदानी समूहाला नोव्हेंबर 2022मध्ये आशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्टीच्या पुनर्बांधणीचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते. Group company Dharavi Redevelopment Project Private Limited म्हणजे DRPPLने ह्या प्रकल्पाच्या नियोजन आणि डिझाईन करण्यासाठी जागतिक कंपन्यांची नियुक्ती सुरू केली आहे. या कंपनीने American designing company Sasaki, British consultancy firm Buro Happold आणि आर्किटेक्ट हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी हातमिळवणी केली आहे. सासाकी आणि ब्युरो हॅपोल्ड या शहरी नियोजन आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील नामांकित कंपन्या आहेत. यासोबतच सिंगापूरमधील तज्ज्ञांनाही प्रकल्पाच्या टीमशी जोडण्यात आले आहे. नोव्हेंबर 2022मध्ये Adani real estate development company Adani प्रॉपर्टीजने धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पासाठी सर्वात मोठी बोली लावली होती. DRPPLमध्ये अदानी समूहाची 80% आणि महाराष्ट्र सरकारची 20% भागीदारी आहे. यासाठी अदानी प्रॉपर्टीजने 5,059 कोटी रुपयांची बोली लावली होती. धारावी सुमारे 600 एकरमध्ये पसरलेली असून ती आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. सासाकीला 70 वर्षांचा अनुभव आहे, तर ब्युरो हॅपॉल्ड सर्जनशील आणि मूल्यवान पायाभूत सुविधांसाठी ओळखले जाते. त्याचप्रमाणे कंत्राटदार मुंबईतील सामाजिक गृहनिर्माण आणि झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाच्या प्रकल्पासाठी ओळखला जातो. LICचा IPO 2 वर्षापूर्वी आला होता. IPO नंतर प्रथमच LICचे शेअर्स 900 रुपयांच्या पुढे गेले आहेत. आज व्यवहाराच्या सुरुवातीला हा शेअर 918.45 रुपयांच्या नव्या उच्च पातळीवर उघडला. LICच्या शेअर्सने आता 52 आठवड्यांचा उच्चांक नोंदवला आहे. गेल्या 5 दिवसात शेअर्समध्ये 7.5 टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. त्याचवेळी शेअर्स महिनाभरात 13 टक्क्यांनी वाढला आहे, तर गेल्या 6 महिन्यात LICच्या शेअर्सने 45 टक्क्यांहून अधिक वधारला आहे. शेअर्समध्ये नुकत्याच झालेल्या या नेत्रदीपक वाढीमुळे LICने मार्केट कॅपमध्ये सर्वात मोठी सरकारी बँक SBIला मागे टाकून पहिले स्थान मिळवले आहे. लिस्टिंगनंतर मार्च 2023पर्यंत LICच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली. शेअर्स 530 रुपयांच्या सर्वकालीन निच्चांक पातळीवर पोहोचला होता. त्यानंतर या शेअरमध्ये तेजी दिसून आली होती. नोव्हेंबर महिन्यात LICच्या शेअर्समध्ये 12.83 टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली. LICचे शेअर्स डिसेंबरमध्ये 22.66 टक्क्यांनी वाढले. जानेवारीमध्ये आतापर्यंत शेअर 10 टक्क्यांहून अधिक वाढला आहे. सध्या LICचा शेअर्स त्याच्या IPOच्या किमतीपासून फक्त 4% दूर आहे. LICने आर्थिक वर्ष 2024च्या पहिल्या सहामाहीत 17,469 कोटींचा निव्वळ नफा नोंदवला आहे. तर मागील वर्षी याच कालावधीत कंपनीचा निव्वळ नफा 16,635 कोटी रुपये होता. पहिल्या सहामाहीत कंपनीचा नवीन व्यवसाय प्रीमियम 2.65 टक्क्यांनी वाढून 25,184 कोटी रुपये झाला. सर्वात मोठी सरकारी बँक SBIच्या शेअर्समध्ये बुधवारी घसरण पाहायला मिळत आहे. SBIच्या शेअर्स दुपारी सुमारे 2 टक्क्यांच्या घसरणीसह 625 रुपयांच्या आसपास व्यवहार करत होते. शेअर्सचा भाव 52 आठवड्यांच्या उच्च पातळीच्या 660.40 रुपयांच्या खाली आहे. यामुळे SBIचे मार्केट कॅप 5.58 लाख कोटी रुपयांवर आले आहे. Vishnu Prakash R Pungaliya limited share. या कंपनीला रेल्वेकडून 116 कोटींची ऑर्डर मिळाली आहे. त्यामुळे हा शेअर मंगळवारी 3 टक्क्यांनी वाढला. तर आज हा शेअर 213.50 रुपयांवर ट्रेड करत होता. कंपनीचा IPO गेल्या वर्षीच आला होता. त्याची किंमत 94 ते 99 रुपये निश्चित करण्यात आली होती.
त्यानंतर स्टॉक एक्सचेंजला माहिती देताना विष्णुप्रकाश आर पुंगलिया यांनी सांगितले की जोधपूर म्हणजे राजस्थानमधील उत्तर पश्चिम रेल्वेच्या DRM कार्यालयाकडून त्यांना लेटर ऑफ अवॉर्ड मिळाले आहे. प्रकल्पाच्या तपशिलानुसार ही ऑर्डर बारमेर डेगाना, मेरता रोड, बालोतरा, नोखा, रामदेवरा, जालोर, सुजानगड, डिडवाना, नागौर, गोटन येथे 12 मीटर रुंदीच्या फूट ओव्हर ब्रिज, मारवाड, भीनमाल आणि फलोदी स्टेशनच्या निर्माणाशी संबंधित आहे. गेल्या महिन्यात विष्णुप्रकाश आर पुंगलिया यांना उत्तराखंड सरकारकडून 899 कोटींच्या प्रकल्पांची ऑर्डर मिळाली होती. उत्तराखंडमधील पाणीपुरवठा व्यवस्था सुधारणे हा या प्रकल्पांचा उद्देश होता. सप्टेंबर 2023ला संपलेल्या तिमाहीत कंपनीचा निव्वळ नफा वर्ष दर वर्ष आधारावर म्हणजे इयर ऑन इयर बेसिसवर 23% वाढून 21.25 कोटी झाला आहे, जो गेल्या वर्षी ह्याच कालावधीमध्ये 17.27 कोटी होता. तर त्याची निव्वळ विक्री वाढली होती. ते वर्षभरात 21% वाढून 296.44 कोटी झाले आहे, जे एका वर्ष याच तिमाहीत 245.72 कोटी होते. विष्णुप्रकाश आर पुंगलिया यांची बांधकाम कंपनी असून प्रामुख्याने केंद्र आणि राज्य सरकारांसाठी पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांमध्ये गुंतलेले आहे. इंडिगो पेंट्स. अमेरिकन गुंतवणूक फर्म स्मॉल कॅप वर्ल्ड फंडने मंगळवारी खुल्या बाजारातून इंडिगो पेंट्समधील काही आंशिक हिस्सा 104 कोटी रुपयांना विकला आहे. L&T take. Mid tier IT company L&T टेकने डिसेंबर अखेरच्या तिमाहीत 336 कोटीचा निव्वळ नफा नोंदवला आहे, जो मागील वर्षीच्या ह्याच तिमाहीमध्ये 297 कोटींच्या तुलनेत 13% अधिक आहे. ICICI Lombard. ICICI लोम्बार्डने डिसेंबरमध्ये संपलेल्या तिमाहीत 431 कोटी रुपयांचा निव्वळ नफा नोंदवला आहे, जो वर्षभरात 22% वाढला आहे. अल्ट्राटेक सिमेंट. अल्ट्राटेक सिमेंटने लेटिन व्हॅली सिमेंट ह्या संपूर्ण मालकीची उपकंपनी समाविष्ट केली आहे, जी चुनखडी आणि इतर कच्च्या मालाचे उत्खनन, सिमेंटचे उत्पादन आणि विक्री यांचा व्यवसाय करते. TV 18 broadcast. TV 18 ब्रॉडकास्टने 12 कोटी रुपयांचा निव्वळ तोटा नोंदवला आहे, जो एका वर्षापूर्वी 42 कोटी रुपये इतका होता. ऑपरेशन्समधील महसूल म्हणजे रेव्हेन्यू 5% घसरून 1676 कोटी झाला आहे. PNC Infratech. PNC इन्फ्राटेकला MP road development corporation म्हणजे MPRDCकडून 1174 कोटी रुपयांच्या प्रकल्पासाठी लेटर ऑफ अवॉर्ड मिळाले आहे. LT Mindtree Q3 result. निव्वळ नफा 17% वाढून रुपये 1169 कोटी रुपये झाला, तर रेव्हेन्यू 5% वाढला.